नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे बेसिक इन्फॉर्मेशन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकले तर ते तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतील. आपण मागचे दोन व्हिडिओ बघितले, त्याच्यातलाच हा तिसरा व्हिडिओ. आता फणस काढायला खूप सोपं चाललं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आधी फणसाचे दोन भाग केले, मग नंतर चार भाग केले. आतमधला गर सगळा काढून घेतला. गर म्हणजे जे देठाचं राहिलेलं असते ते. आणि कापा फणस कापायला खूपच जड जातं आहे. मागच्या वर्षी तर दोन चाकू तुटून गेले त्याच्यावर कट करताना. मजबूत चाकू लागतो आणि धारदार चाकू लागतो. व्हिडिओ माझे मला मोठे व्हिडिओ शेअर करायला येत नाहीत, त्याच्यामुळे छोटे व्हिडिओ टाकायला लागतात. चालली प्रोसेस शिकण्याची, शिकल्यानंतर मोठे व्हिडिओ टाकेन, शेअर करेन, पण अजून तर मला जमत नाही आहे. नवीन ॲडमिशन आहे यूट्यूबवर. बघा, मला सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केला तर माझं चॅनल चालणार. व्ह्यूज द्या. बघू शकता, एक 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 गरा काढायला खूप जड जातो. खायला खूप छान लागते. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, बरका आणि कापा. बरका खायला जरा पिचपिचीत राहतो आणि कट करायला बरका फणस खूप सोपा जातो. पण कापा फणस खायला खूप छान लागतो, कट करायला खूप जड जाते. मला काय जास्त शुद्ध बोलायला येत नाही, जसं येते तसं बोलते मी. व्हिडिओ बनवायची पहिली लाज वाटायची, आता चालू केले. बघू जनता मायबाप सपोर्ट करते का. वेळ नसतो. छोटासा स्टॉल टाकलेला आहे मी पाणीपुरीचा, त्याच्यामुळे आता सध्याला पावसामुळे बंद आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त शेअर करायला येत नाहीत. बघू शकता किती कट करायला जड जाते तुम्ही. व्हिडिओ छोटा पण केला असता पळवायचा, पण तोही मला करता येत नाही, त्याच्यामुळे मला जास्तीचे व्हिडिओ शेअर करायला लागतात. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन असलात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, फणस खायला या. Thank you. तुम्ही आता दुसरा व्हिडिओ बघू शकता, अपलोड करेल मी. बाय.